नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महानगरपालिकेकडून, नगरपालिकेकडून, नगरपंचायतीकडून शहरामध्ये विविध महापुरुषांचे पुतळे बसवले जातात आणि त्या पुतळ्यांची निगा कोण राखायची हा प्रश्न नेहमी पडतो. बीड नगरपालिकेनं सुद्धा अशाच प्रकारचे पुतळे शहरामध्ये ठिकठिकाणी बसवलेत. नेहमी या पुतळ्यांची विटंबना होते, जातीय तेढ निर्माण होते, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. मात्र पालिका याकडे डुंकूनही पाहत नाही. जणू काही ही त्यांची जबाबदारीच नाही असं झटकून ते दुसऱ्या कामाला लागतात. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकीकडं जातीय तेढ आणि जातीय सलोखा बिघडलेला आहे, वातावरण खराब झालेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण खराब झालेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये बीडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. बीड शहरातील पेठबीड भागामध्ये महात्मा बसवेश्वरांचा अर्धाकृती पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर हा पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे आणि त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. खरं तर ही बातमी देणं मला फार उचित वाटत नाही, तरीसुद्धा ही बातमी द्यावी लागते, कारण प्रकार तसा घडलेला आहे की या पुतळ्याची कशा प्रकारे विटंबना करण्यात आलेली हे काही शब्दांमध्ये या ठिकाणी व्यक्त करतोय की महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा त्या ठिकाणी आहे. त्यांच्या कानामध्ये अशी कुंडलं होती, ती कुठल्या तरी यंत्राच्या सहाय्यानं कापलेली आहेत, कानातली कुंडलं कापलेली आहेत. त्यांचं जो काही पुतळ्याचं जे काही मान आहे ती सुद्धा कापून कुठेतरी काहीतरी त्याच्याबद्दल वेगळी घटना घडवण्याचा हा सगळा हेतू होता का काय असा त्या ठिकाणी वाटायला लागलेला आहे. स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळते दृश्य दिसत असतील की कशा प्रकारे कानातले कुंडल जे आहेत ते कापून नेलेले आहेत, मान कापण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एक पुतळा आहे आणि त्या पुतळ्याची मान कापण्याचा हा कोणत्या व्यक्तीचा आणि काय हेतू असावा या सगळ्या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेला आहे. सर्व पुतळ्यांची देखरेख करणं नगरपालिकेची जबाबदारी आहे, त्यांच्यावर निगा राखणं, त्यांच्यावर लक्ष ठेवणं. खरं तर या सगळ्या गोष्टींसाठी सामाजिक कार्यकर्ते नेहमी अग्रेसर असतात. त्यांची मागणी होती की CCTV बसवावी आणि त्या सगळ्या गोष्टींना आळाबंधन घालावं. मात्र नगरपालिका कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नसल्याचं इथं सांगण्यात आलेलं आहे. अत्यंत धक्कादायक ही सगळी गोष्ट आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून हा सगळा प्रकार घडलेला आहे. वर्षभरापूर्वी हा प्रकार घडला असल्याचं इथल्या काही लोकांनी सांगितलेलं निवेदन दिलेले आहेत. जे आहे ते नगरपालिका CEO यांना, मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नसल्यानं वातावरण खराब होण्याची चिन्ह आहेत आणि कधी नगरपालिकेचे CEO मुख्याधिकारी याकडे लक्ष देणार आहेत असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या सगळ्या गोष्टी घडाव्यात अशी त्यांची इच्छा आहे का असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
नमस्कार, मी प्रशांत वासनिक. मी मागील एक वर्षापासून या पुतळ्याच्या जे कानामधले कुंडल आहेत, त्याच्यानंतर गळा कापण्याचा प्रयत्न केलेला काही अज्ञात व्यक्तीने. तर त्याची तक्रार आम्ही मान्य जिल्हाधिकारी, त्याचबरोबर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, त्याचबरोबर पेठबीड पोलीस स्टेशनचे प्रभारी यांच्याकडे तक्रारी दिलेल्या आहेत. एक वर्षापासून त्याचा फॉलोअप घेतला जात आहे, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. या पुतळ्याच्या आसपास जर बघितलं, इतकी दुरावस्था असते. कुणी गेट तोडतंय, कुणी फरशी तोडतंय, कुणी त्या पुतळ्याची तिथं दारू पिऊन बॉटल टाकतंय. ह्या अनेक घटना या पुतळ्याजवळ घडतात. एवढ्याच नाही तर बीड शहरातल्या कोणत्याच पुतळ्याजवळ नगरपालिका प्रशासन लक्ष देत नाही. म्हणजे या पुतळ्याची विटंबना होत असताना त्यांच्या हे लक्षात येत नाही की याच्यामधून जाती तेढ निर्माण होऊ शकते, जाती दंगली निर्माण होऊ शकतात. आणि सध्याचं वातावरण हे जाती जातीमध्ये अतिशय भयंकर असं एक दुसऱ्याच्या विरोधात वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या पुतळ्याची देखभाल जर नाही केली तर पुन्हा एकदा नवीन एखादी जाती दंगल होण्याचं अंदाज दिसत आहे. आणि या ठिकाणची जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर नगरपालिकेचे CO, त्याचबरोबर संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी, हे सगळे निष्क्रिय लोक आहेत. यांना कोणत्याही गोष्टीची तक्रार दिली असता त्याच्यावर कोणताही ते तोडगा काढत नाहीत, त्याच्यामध्ये कोणती कारवाई करत नाहीत. आणि पूर्ण प्रचंड समाज हा नाराज आहे. एक वर्षापूर्वी तक्रार दिल्याच्या नंतर याची चौकशी करणं गरजेचं होतं. पुतळ्याची विटंबना करणे किंवा पुतळ्याची नासधूस करणे, अक्षरशः करवतीने त्या बसवण्णाच्या कानातले कुंडलं कापलेले आहेत, गळा कापण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहिलं तर त्याचे निशाण दिसतील. एवढं बेफिकीर इथलं प्रशासन आहे. या आमचे या मीडियाच्या माध्यमातून पूर्ण समाजाला आमचं एक विनंती आहे की आपण सुद्धा स्वतः या आजूबाजूच्या तुमच्या असलेल्या पुतळ्याची देखभाल करा, कारण प्रशासन या बाबतीत खूप उदासीन आहे. महापुरुषांनी आपल्यावर जे अनंत उपकार केले त्याच्या परतफेडीत आपण छोटंसं एक काम करू. महामानव अभिवादन ग्रुपच्या वतीने आमचा सातत्याने बीड शहरामधल्या सगळ्या पुतळ्यांना रोज सकाळी अभिवादन करून पुष्पहार आम्ही अर्पण करतो. आणि हा हार अर्पण करत असताना आमच्या निदर्शनास एक वर्षापूर्वी ही गोष्ट आली. आम्ही तक्रार देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कार्य होत नाही. त्यामुळे मी बीड प्रशासनाचा निषेध करतो.